सगळ्यांना जय एकविरा. तर आज मी बनवले ज्वारीच्या पिठाची रोटी आणि झणझणीत टॅमॅटोची चटणी. तर तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर आता इथे मी घेतले ज्वारीचं पीठ आणि कोमट पाण्यात आपल्याला हा पीठ मिक्स करून घ्यायचा आहे. तर यात आपण थोडं थोडं करूनच पाणी घालतो अशा प्रकारे, कारण की एकदम पाणी टाकलं का पिठाचे गुठले विटले होतील म्हणून असं पाणी टाकून मिक्स करत घ्यायचं आहे, जसं होईल तसं. बघू शकता मी कशी मिक्स करते. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घ्यायचं आहे आणि पाणी पण जास्त गरम करायचं नाही, एकदम कोमटच ठेवायचं आहे. तर अजून थोडं पाणी घालून मी मिक्स करते. तुम्ही आता बघू शकता अशा आपण मिक्स करायचं आहे त्याला. जसं आपण मिक्स करतो जसं तो फ्लफी पण होऊन जातं एकदम. तर अजून यात आता थोडं पाणी लागणार आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हाताने कशा प्रकारे मिक्स करते आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण मिक्स करा, पीठ असं फुगल्यासारखं होईल मस्त. माझी हाताची बोटं मी अशी ठेवून मिक्स करते, तसं तुम्ही मिक्स करून घ्या मस्त. पीठ एकदम असा फ्लफीसारखा होतो आणि असं गाढा एकदम होऊन जात नाही. अशा प्रकारे थिक पाहिजे. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता मला असा कलर पण थोडा थोडा डिफरंट वाटत असेल. एक साईडला मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला, मस्त तवा गरम झालेला आहे. आता आपण यात थोडं पीठ घालून रोटी बनवून घेतोय. सर्वीकडं जसं आपल्याला जमेल तसं फिरून घ्यायचं आहे. अगोदर मी छोटीच बनवली अशा प्रकारे. जसं तुम्हाला पीठ कमी जास्त जाड पातळ बघून नीट घ्यायचं आहे, जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं. तर आता आपण दुसरी रोटी बनवतोय. ही मी आता मोठी बनवणार आहे. सर्वीकडं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी पिठात पाणी घातलं अजून, मला गरज वाटली म्हणून, तर त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने पसरून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं आपण पाणी शिंपडून घेतोय, जास्त नाही, फक्त थोडासा अशा प्रकारे. आणि झाकण देऊन शिजवून घ्यायचा 1 मिनिटासाठी फक्त, आणि गॅस फास्टच ठेवायचा आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही बघा भाकरी मस्त एकदम क्रिस्पी झालेली आहे. तर आता आपण तिला पलटी करून घेतो. सगळे बाजून अशी काढून घ्यायची.
आरामात, घाई करायची नाही. खायला पण खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे रोटी आणि मस्त क्रिस्पी असते. मुलांना पण अशा गोष्टी खूप आवडतात खायला, काहीतरी वेगळं. ज्वारीचं पीठ आणि सर्वांसाठी खूप पौष्टिक असतो, मुलांसाठी पण. भाकरी वगैरे लवकर मुलं खायला मागत नाहीत, पण अशा गोष्टी आपण काही बनवलं की ते आवडीने खातात. तर मुलांसाठी आपण हे करू शकतो आणि पटकन होतात, 5 मिनटाच्या आत होऊन जातात. जास्त काही टायमिंग पण नाही लागत आणि काही म्हणजे असं करायचं पण नाही आहे त्यात, काही पीठ फुगत ठेवायचं आहे का काय करायचं आहे, काहीच नाही. 5 मिनटात होऊन जातात. तुम्ही बघू शकता, असेच मी 3-4 रोट्या बनवून घेतल्या मस्त. पलटी करून आपण ठेवून देते. एकदम कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता मस्त. तर तवा गरमच आहे, तर त्या तव्यात आता आपण तेल घालतो 1 चम्मच असा आणि 7-8 टॅमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेता सगळ्या बाजूने. टॅमॅटो एकदम पिकलेले घ्या, तेव्हा चटणी चांगली लागते. अशा प्रकारे सर्व टॅमॅटो मी टाकून घेतले. त्यांना व्यवस्थित लावून घेते तव्यात एक साईडला. त्यानंतर त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 लवंग्या मिरच्या घालते. त्या पण आपल्याला तेलात टाकून घ्यायच्या आहेत टॅमॅटोच्या बरोबरच. आणि झाकण देऊन 2 मिनटं बारीक गॅसवर एकदम शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटानंतर बघाल तर तुम्ही टॅमॅटो पण इथं मऊ झालेला आहे एकदम आणि लसूण मिरची पण शिजलेली आहे. तर आता आपण टॅमॅटोच्या सर्व साला वरती आलेल्या आहेत त्या काढून घेतो. अशा प्रकारे सर्व साला काढून घेता आणि सगळे टॅमॅटो लसूण वगैरे मिक्स करून परतून घेता. परत गॅस बंद करून घ्यायचे आता आणि मिक्सरच्या भांड्यात टॅमॅटो मिरची लसूण सर्व काढून घ्यायचं आहे. पटकन होते, 5 मिनटाच्या आत होते ही चटणी आणि खायला पण खूप छान लागते. तर ही चटणी तुम्ही रोटीसोबत किंवा समोशासोबत, भजे वगैरे तुम्ही बनवाल त्याच्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता, कशाच्या पण सोबत खाऊ शकता. आणि यात टाकतो आपण चवीनुसार मीठ आणि झटपट होते ही चटणी, कधी पण तुम्ही बनवू शकता, मोमोजसोबत पण खाऊ शकता आणि खायला पण खूप छान लागते ही चटणी. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून मला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.